आज आंतरराष्ट्रीय वन्य दिन. या निमित्ताने बदलापूर पूर्व कात्रप तलाव परिसरात वृक्ष संवर्धनाचा एक सुंदर आदर्श पाहायला मिळतो. देविदास तांबे यांनी दोन हजार चौदापासून या ठिकाणी वड, पिंपळ आणि अनेक प्रकारची झाडे लावली आहेत. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे या परिसरात आज घनदाट हिरवाई निर्माण झाली आहे आणि जैवविविधतेला चालना मिळाली आहे. त्यांनी नागरिकांना आवाहन केले की वृक्षारोपण करणे ही आपली जबाबदारी आहे, पण झाडे लावल्यावर ती जगवणे आणि त्यांचे संवर्धन करणे तितकेच महत्त्वाचे आहे. आपल्यासोबत आहेत वृक्षमित्र देविदास तांबे.
एकोणीसशे चौदाला चौदापासून वट, पिंपळ असे सहानसा बारा झाडं लावली.
कुठे ती झाडं जरा दाखवा हाताने आम्हाला.
या ही सहा झाडं लावले, एक दोन एक आणि ही सहा झाडं.
हां, बरं, आज वन्य दिन आहे, तुम्हाला माहिती आहे का?
हो हो.
बरं, मग काय संदेश द्याल नागरिकांना?
ते कुणी एक झाड लावून त्याला वर्षभर पाणी घालून त्याला जगवणं हे महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
नुसती झाडं लावून उपयोग नाही.
तर आपण पाहू शकतो या कात्रप तलावावरती अनेक झाडं लावलेली आहेत नागरिकांनी आणि हा उपक्रम त्यांनी खूप चांगला सांगितला की प्रत्येकाने एकतरी झाड लावलं पाहिजे. तर नक्कीच या दृष्टीने प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. एका सोप्या सवयीने आपण निसर्गासाठी मोठे योगदान देऊ शकतो. प्रत्येक नागरिकाने आपल्या हातात एकतरी पाण्याची बाटली ठेवावी आणि आपल्या जवळच्या झाडाला रोज पाणी घालावे. त्यामुळे आपल्या परिसरातील झाडे टवटवीत राहतील, ऑक्सिजनचा पुरवठा वाढेल आणि आपले बदलापूर अधिक हिरवेगार आणि सुंदर बनेल. कात्रप परिसरातील हे झाड जरी सुकलं असलं तरी त्याने आपला परोपकाराचा धर्म सोडलेला नाही, कारण या झाडावरती पक्ष्यांनी दोन ते तीन घरटी बांधलेली आहेत. या झाडावरती पानं नाहीत, फुले नाहीत, पण हे झाड पक्ष्यांसाठी आधारस्तंभ बनलेलं आहे. आपणही एक झाड लावा, त्याचे संगोपन करा आणि निसर्गाच्या संवर्धनात सहभागी व्हा.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. एक लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.